आले बघा किराणा सामान घ्यायला. आता काय काय घेतलंय काय काय नाही तुम्हाला मी घरी गेल्यावर सामानाची सगळी यादी दाखवते. इथं मी रिक्षात बसले, ती समोर सामान शिवशंकर बाजार. नमस्कार सगळ्यांना. आता बघा मी घरी आले. आता माहीबाई पण आली बघा शाळेतून. आता आम्हाला अजून घरात जायचं आहे. आता घरात गेल्याच्या नंतर मी तुम्हाला दाखवते मी काय काय किराणा आणला, काय काय नाही आणलं, सगळं दाखवते. आज जरा चेहऱ्यावरती तुम्हाला माझ्या टवटवी दिसत असेल पण डोळ्याचं नाही दिसत. ही सुजलं आहे माझं आहे ना गं, सुजलं वाटतंय ना?
गाल फुगी आली का?
नाही बाई, फुगलं सुजल्यावानी वाटतं. ही जरा बरं आहे थोडं. आणि गळ्यातलं पण माझं थोडं ही झालं या ववती नंतर दुसरं ही कसं तरीच वाटायला लागलं गळा मला.
हे असं असं असतं नाही म्हणून दिसतं.
नको बाई तसं सर, कसं तरी वाटायला लागलं. आता आम्ही जातो घरामध्ये. घरामध्ये गेल्याच्या नंतर चहा करतो आणि चहा केल्याच्या नंतर किराणा दाखवतो, आहे का नाही?
दाखवतो.
आमची माही शाळेतून आली. आता उद्या गुरुवार शाळेला, त्यामुळे उद्या सुट्टी. आणि उद्या मग रंगीत ड्रेस घालायचा आहे का नाही?
हम्म.
हां, उद्याच्याला रंगीत ड्रेस घालायचा आहे. चला, काय खायचं पियाचं?
मला चल
चला तर चला आता आम्ही घरात जातो. तर नमस्कार सगळ्यांना. आणि आता बघा मी दाखवते तुम्हाला दुकानात आणलेले काय काय खरेदी केलं आहे ती दाखवते तुम्हाला. पहिलं म्हणजे ऑल आउट आणले बघा, लावलं इथं वरती ऑल आउट, हो का, लावलं इथं ऑल आउट. कारण की ती मला कमेंट पण आल्या होत्या की कोमल कॉईल वापरू नको ढासांची, तरी पण मी आणलं आहे कधीतरी म्हणजे असावं म्हणून.
हे दाखव आधी जरा.
तर कॉईल तर पहिल्यांदा तुम्हाला दाखवते.
थांब, हे दाखव.
माहीचा माहीचा ब्रश बघा किती छोटूसा आणलाय मी तिला ना,
कोलगेट पेक्षा छोटा आहे.
ब्रश आणलाय छोटूसा आणलाय, नाजूक बरं आहे तेवढाच बारकुसा.
बघ की, दाखव की. कोलगेट आता दात घासायचं.
हे एव्हरेस्टचा मसाला आणलाय भाजीला. कोलगेट आणल्यात बघा दोन तीन एकदाच. माहीचा पप्पा उद्या कामाला जाणार आहेत म्हणून किराणा महिन्याचा भरलाय हो का. कोलगेट छोट्या छोट्याच आणल्या, मोठी नव्हतीच दुकानात म्हणून छोटीच आणली. हां
मग माझं खोललं, मग तुमच्या दोघांचं बी खोलते.
हा खोलायचा की.
मीच खोलते.
हिरीनाला आणले बघा, कपड्यांना लागतंय पांढऱ्या. लायझॉल आणले फरशीसाठी. परत बरंच आणलंय सामान.
ही ही
हे बी कोलगेट आणले, चार आणल्यात कोलगेट. आमच्या दोघांना दोन ब्रश आणल्या.
बघा ते खोलते का माझा खोलाय मग मी म्हणते
ही डबं घासायला आणलंय बघा मी, डबं ह्याने चांगले निघतात. गुळ शेंगदाणा आणलंय माहीसाठी, रक्त कमी आहे थोडंसं माहीला, डॉक्टरांनी सांगितलं, त्यामुळे तिला गुळ शेंगदाण्याचा लाडू करायचा आहे माहीला. गुळ शेंगदाणा आणल्या ते. अयो फुटलाय की ग ही.
बरं झालं मम्मी, तुमच्या दोघांना तुमच्या दोघांना
रवा आणलाय, रवा फुटलाय. रिनचा पुडा आणलाय निरम्याचा.
परत अजून पोहे आणल्यात बघा. सकाळी नाश्त्याला कामाला चालल्यावर नाश्ता लागतो, कधी नाश्ता असतो कधी जेवण असतं.
केवढं आणलं ते
आता माहीला बी सकाळची शाळा लागल त्यामुळं मोहरी आणली, मोहरीचं पाकिट आणलंय हो काही. आणि ह्याच्यात आणल्यात बघा साबणा, कपड्याची साबण, भांड्याची साबण, अंगाची साबण आणली. तर मी कपड्याची साबण तुम्हाला दाखवते बघा. माहीला सगळा तवर राडा केला. संतूर साबण आहे अंगाची,
काय
शॅम्पू आहे, विम साबण भांड्याची आणि रिन साबण आणली. बारक्या बारक्या वड्या आणल्या ते. गूळ पण आणलाय, दाखवला आताच ना.
ती कसली आहे आपण वापरतो ती ते दाखवते.
अजून शेंगदाणा आणल्यात बघा, एक किलो, दोन किलो आणले शेंगदाणा.
ही काय
माहीला लाडू करायसाठी आणले ते एक अलग आणि एक आपल्या भाजीला, म्हणजे घरात भाजीला ह्याला. ही हेड अँड शोल्डर शॅम्पू आणली आहे.
आपण वापरतो तीच.
हम्म, तीच आणली.
अयो लय आहेत वाटतं ना, किती आहे ते?
दोनच आहेत. माहीला दोन चक्क्या आणि दोन बिस्किटं आणली होती. दोन चक्क्या आणि दोन बिस्किटं आणली होती.
एवढा असतोय पुढा.
आणि चहाचा पुडा आणला एकदाच, विक्रम कडक चाय. मुगाची डाळ आणली वरण करायला, ह्यांना जास्त तिखट खायचं नाही दोघांना बी. आणि जिरं पण आणलं, बाजारमधनं सगळा सामान भरलं.
आणि लास्ट म्हणजे
ह्या मिठाचा पुडा मेन लागतंय, मीठ पुडा. आणि झालं एवढं सामान आणलंय. घरात काय फुटला, साखर साखर आणली या, ज्वारी आणली दोन किलो, गहू आणलं दहा किलो, आणि थोडं थोडं माळवं आणलं, कांदा आणलं, बटाटी, परत अजून मेथी म्हणजे कोथिंबीर, घास धुवा आधी त्याला स्वच्छ, कोथिंबीर आणली आणि भेंडी आणली बघा.
मम्मी आता घासू काय? होय आता घासू काय
माहीला माहीला आवडती भेंडी, भेंडी पण आणली डब्यासाठी. आता तिला सकाळच्या शाळा लागल्यावर नाश्त्याला पोहे हे आणले ते तसं तर. तर एवढं सामान आणलं बघा एकंदरीत. आणि गुड नाईट पण आणले बघा. ऑल आउट जरी संपला अचानक, आमच्या इथं एवढं ढास आहेत का नाही की मरणाचा ढास आहे, ती कशालाच मेचत नाही ढास. मग कधी जर लई ढास चावायला लागलं तर ह्याचा एक तुकडा काढायचा आणि लावायचा, त्यासाठी गुड नाईट आणले. माहीला दोन बिस्किटचं पुडं आणले गुड डेचं. बास झालं एवढंच, एवढंच किराणा आणला. बाकीचं बाकीचं काय सुद्धा नाही आणलं. चला आता चहा करते मी. कसा वाटला माझा महिन्याचा किराणा, कारण की पावशेर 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 आणून मी दमून गेले होते.
मम्मी?
हां माई लागली लगे दात घासायला. हां दास घास. तिला लय आनंद झालाय बारकोचा बरसने पहिल्यांदाच आणलाय तिला, म्हणलं असू द्या. आणि मला पण नेलं होतं ह्यांनी, कारण पगार काढून किराणा आणायचा होता.
पगार पण आली होती आपली, म्हणलं किराणा आणावा थोडासा, म्हणून किराणा आणायला गेली. उद्यापासून ही कामाला जातील, कारण की कसं आहे माहिती आहे का, पावशेर पावशेर आणून पुरवणीला बी येत नाही आणि ती आणल्यावानी वाटत नाही, आणि पैसे बी जायचं तेवढं जाते त्याचंही, पण ती किराणा भरल्यावानी वाटत नाही ना आणल्यावानी वाटत नाही. त्यापेक्षा म्हणलं असं आपलं पावशेर पावशेर आणण्यापेक्षा अर्धा अर्धा किलो आणलं का नाही मग पुरवणीला तरी येतं या, आणि काय वाटत तरी नाही. आता महिनाभर तर काही टेन्शन नाही, एवढा किराणा भरलेला आहे मी, आता काही टेन्शन नाही. गव्हाचं पीठ आणखीन हाय डब्यामध्ये तरी पण आणलं आहे मी. ज्वारी पण आणली दोन किलो, माहीच्या पप्पांना ज्वारी म्हणजे भाकरी लागती ज्वारीची खायला, त्यामुळं भाकरी पण म्हणजे ज्वारी पण आणली. आणि बया खोबरेस तेलाची बाटली आणली बघा, ही अर्धा किलो आणली. आता ह्याच्यात आहे ना मी जेव्हापासून डोक्याला मेथी लावली का, म्हणजे मेथीचं बिया वाटून लावल्यात ना, तेव्हापासून माझी केस गळती तुम्हाला सांगते नव्याण्णव टक्के कमी झाली. आता मी नंतरून जर डोकं विचारून जा दाखवलं ना तुम्हाला तर तुम्हाला दाखवल, उगं एवढी एवढीशी केस निघतात, एवढी एवढी तेवढी तर सहजच आहे निघणंच म्हणजे हे, पण नव्याण्णव टक्के माझी केस गळती कमी झाली. म्हणजे ती मेथीच्या बिया म्या भिजवल्या संध्याकाळी, मी आता परत दाखव म्हणजे मी दाखवल परत तुम्हाला. तर नव्याण्णव टक्के केस गळती माझी कमी झाली आणि डोकं विचारायला एवढा आनंद होतोय ना मला आता. पहिलं जर डोकं जर विचारायला बसले ना मी तर मरणाची केस गळती व्हायची माझी, पण आता जर डोकं विचारायला बसले ना तर तुम्हाला सांगते म्हणजे थोडीशी म्हणजे थोडीशीच अशी केस म्हणजे एवढंच केस निघतात एवढीच, नाहीतर पहिलं असं पुंजकं निघायचं केसाचं, असं धरलं असं ओढलं की हाईच केस हातात, धरलं ओढलं की हाईच केस हातात. आणि आंघोळीला म्हणजे डोकं जर कधी धुवायला लागले तरी पण म्हणजे आपण डोकं विचारताना जेवढी केस निघतात ना तेवढी केस निघायची डोक्याची, पण आता आहेत ना काहीच केस निघत नाहीत डोक्याची. आंघोळीला जरी गेलं तरी डोकं धुतलं तरी केस निघत नाहीत आणि आता पण निघत नाहीत. एवढं म्हणजे मला फरक पडला आहे बरं का, मला तर फरक पडला आहे, तुम्ही पण वापरून बघा, तुम्हाला फरक पडला तर सांगा मला नक्कीच कमेंट करून. मी तुम्हाला माझी केस एखाद्या दिवशी मोकळी सोडून पण दाखवते. म्हणजे माझी तर पहिली तशी लांबकी केस आहेतच बरं का, पण गळती लई लागली होती त्यामुळं असं पातळ व्हायला लागली होती केस. तर तुम्हाला फरक पडला तर तुम्ही करून बघू शकताय, कारण की संध्याकाळी त्या मेथ्या दोन चमचा भिजत घालायच्या पाण्यात, थोडंसं पाणी त्याच्यावरती राहिलं पाहिजे, आणि सकाळनं मिक्सरला त्या बारीक करायच्या, पेस्ट करायची बारीक त्याची, आणि ती डोक्याला लावायची आपल्या भांगोभांग सगळ्या आपण मेहंदी म्हणा ही कसं लावतो तसं लावायची पूर्ण डोक्याला. आणि लावल्याच्या नंतर ती एक पंचेचाळीस मिनटं किंवा एक तास पण ठेवू शकताय तुम्ही, आणि त्याचा कुठलाच साईड इफेक्ट नाही, त्याने काहीसुद्धा होत नाही. म्हणजे आपलं काय म्हणतात की घरगुती उपाय, गावरान उपाय आहे तो, आणि त्याने काहीच होत नाही, त्याने कुठला साईड इफेक्ट नाही किंवा काहीसुद्धा नाही. तर तुम्हाला लावायचं असलं तर तुम्ही लावून बघू शकता, कारण की माझी केस नव्याण्णव टक्के गळायची कमी झाल्यात.
लय म्हणजे लय कमी झाल्यात केस गळायची. तर तुम्हाला लावायची असले तर तुम्ही लावू शकता. माझी केस आधीच एवढी लांब होती, पण तुम्हाला खरं सांगू का, ह्याला आहे ना म्हणजे हे झालं होतं, गळती लागली होती मला अक्षरशः. मी रडले एक दिवस तर ती केसाचा पुंजका बघू बघू. तर चला बाई सगळ्यांना, आता चहा करते आणि सामान किराणा ठेवते घरात नीटनाटका. आता आम्ही चहा प्यायला बसलोय. माही चहा बिस्किट खाते, मी पण चहा पिते, कोरा चहा पितो आम्ही. तर या चहा प्यायला आहे का नाही. तर बाय सगळ्यांना. दिवस गेला आज आमचा बाहेरच. तर हो का, कांदा आणला पाच किलो, आत्ताच बटाटे आणली एक किलो. कांदा एवढं भारी होतं ना, आणि हे पाच महिन्याचा कांदा आहे, टिकतोही चांगला म्हणे. तर आणलं ते मला लय आवडलं कांदा, कारण की असं खराब होणारं ही असं म्हणजे लगेच ओळखू येतं. चांगला कांदा आहे वाळल्याला, म्हणलं घ्यावंच. तीस रुपये किलो कांदा बाजारात. मग कांदा घेतलं पाच किलो एकदाच, लागतात ना भाजीला आपल्याला. लसूण फक्त मला भेटला नाही बघा चांगला. लसूण का चांगला भेटला नाही, कारण लसूण सगळा वलाच आहे सगळीकडं. आणि एक जण म्हणायचं पन्नास रुपये किलो, ती पन्नास रुपये पावशेर, आणि एक जण म्हणायचं सत्तर रुपये पावशेर. पण वलाच लसूण मला काय पटलाच नाही ते. मग हे म्हणलं हम्म
हम्म? म्हणजे त्या पप्पा रिक्षा घेऊन बाजारात येत होते.
बाजारात कुठलं, तिथं रस्त्याच्या कडेला नाही तुम्ही बसत, रस्त्याच्या कडेला असं नाही का पालं टाकून बसलेले असते आपण जातानाच इकडे इकडे मोकळ्या पड तिथनं घेतलं. तीच नुसतीच बसतच होती मळव्यावाली, तेव्हा केलंय घेतलं. मग नाही लसूण घेतला मी, म्हणलं नको लसूण. ती म्हणलं मी बाजारात आणतो लसूण चांगला. मग लसूण नाही आणला, फक्त कांदा आणला. त्यांनी आणलेलं होतं बघा हो का हे असं फुटीचं, हे फुटीचं कांदा लय तोडावं लागतंय, त्यामुळं मग मी म्हणलं नको ते तसलं फुटीचं आपल्याला. काम आहे अजून लय आवरायचं आहे मला. आताशी सगळा किराणा ठेवून झालाय, चहा पेले, सगळा किराणा ठेवला. आता अजून झाडून काढते, काहीतरी स्वयंपाक करते.